विधानसभा निवडणुकीसाठी बुधवारी सकाळी सात वाजता मतदानाला सुरुवात झाली. ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे, ज्येष्ठ नेत्या उज्ज्वला शिंदे, खासदार प्रणिती शिंदे यांनी नेहरू नगर इथल्या जागृती विद्या मंदिर इथं आपला मतदानाचा हक्क बजावला. राज्यात महाविकास आघाडीला मोठं यश मिळेल असा दावा त्यांनी केला. दरम्यान दक्षिणच्या उमेदवारीवरून बरंच नाट्य रंगलं. याबाबत विचारणा करताच आमचा पाठिंबा धर्मराज काडादी यांना असल्याची प्रतिक्रिया शिंदे यांनी दिली.
आपल्या ह्या मतदारसंघामध्ये गेले अनेक वर्ष याच शाळेमध्ये मी मतदान करतो. मग आमच्या खासदारकीचं असो किंवा आमदारकीचं असो, पण ह्या जागेत आत्ता काडादी कॅन्डिडेट आहेत, तिथे उमेदवार आहेत असेंब्लीला, तर त्यांचेही मतदान करण्याकरता म्हणून आम्ही इथं आलेलो आहोत. मला वाटतं की ह्या मतदारसंघामध्ये चांगलं वातावरण आहे आणि काडादींच्यासारखा एक नेता, शांत स्वभावाचा, सगळ्यांचं समजून घेणारा, सगळ्यांचं ऐकून घेऊन काम करणारा अशा प्रकारचा हा नेता आहे. त्यामुळं त्यांना भविष्य आहे चांगल्या तऱ्हेनं. मला वाटतं त्या ह्या ठिकाणी मानेना उमेदवारी दिली होती, पण त्यांचा फॉर्म मिळाला नाही. मग मानेने ह्यांनाही सपोर्ट केला, धर्मराज काडादींना. एक चांगल्या प्रकारचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे.
यावेळी दक्षिण विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांच्यासह त्यांच्या समर्थकांची उपस्थिती होती.